सामान्य उपेक्षित माणसाला संघर्ष करण्याची प्रेरणा, नवी उमेद व जीवन घडवण्याची ऊर्जा मिळेल आणि यातून लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्वप्नातील सर्वांगीण उन्नत प्रगल्भ समाज उभारणीची आशा गोपीनाथ गडाच्या माध्यमातून निर्माण होण्याची त्रिसूत्री समोर ठेवून या गडाची स्थापना करण्यात आली आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या मूर्तिमंत कर्माधिष्ठित देवालयाचीच उभारणी गोपीनाथगड या भव्य दिव्य वास्तुशिल्पातून साकारली गेली आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे स्मृतिस्थळ सत्तेशिवाय जनतेचे प्रचंड प्रेम लाभलेल्या शोषित शासित बहुजनांचा हा आवाज त्यांच्या वेदनांचा हुंकार बनून लोकशाहीच्या मंदिरांमध्ये सदैव खणखणत राहिला. आज हा आवाज जरी आपल्यातून काळाने हिरावून नेला असला तरी तो एक हुंकार बनून राहिलाय काळातील. त्या हुंकाराचं नाव आहे गोपीनाथगड. लाखो नागरिकांनी प्रेमाच्या लोकाच्या कांताने दिल्ली सर करून विजयी सभेसाठी मातृभूमीकडे निघालेल्या परंतु न पोहोचलेल्या या लोकनेत्यासाठी अगणित वेळा अश्रू वाहिले. आजही लोकनेते मुंडे साहेबांचा आवाज कानावर पडल्याबरोबर डोळ्यात अश्रू आणि अंगावर रोमांच उभे होणारे लाखो जन आहेत. या सर्वांच्या अश्रूंची फुलं होऊन गोपीनाथ गडामध्ये प्रखर अमिट असं सामर्थ्य निर्माण झालं आहे. 2015 साली 12 डिसेंबर रोजी भाजपाचे तत्कालीन अध्यक्ष अमित शहा यांनी गोपीनाथ गडाचे लोकार्पण करताना समाजातील दलित, उपेक्षित व मागास वर्गाला वर्षानुवर्ष संघर्षाची प्रेरणा देईल, त्याच वेळी या स्मारकामुळे सत्ताधाऱ्यांना उपेक्षितांच्या सेवेची प्रेरणा मिळेल. भाजपच्या कोट्यावधी कार्यकर्त्यांतर्फे आपण मुंडे यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्रात भाजपचे आज वैभव आहे, त्याचा पाया मुंडे यांनी घातला. भाजपाचा विस्तार करून समाजातील मागास व गरिबांशी पक्षाला जोडण्याचे काम त्यांनी केले, अशी अमित शहा यांनी व्यक्त केलेली भावना अतिशय समर्पक होती. हे गेल्या अनेक वर्षापासून वारंवार दिसून आले आहे. सत्या इतका वैभवशाली वारसा नाही. शेक्सपियरच्या एका नाटकामधील हा विचार जणू लोकनेते गोपीनाथराव मुंडे आणि त्यांच्या राजकीय वारसदार कन्यारत्नांसाठीच लिहिला असावा, इतका सत्याचा, प्रामाणिकपणाचा आणि एकूणच मुंडे साहेबांच्या राजकीय जीवनपटाचा उंचवता आलेख दर्शवतो. सत्तेपेक्षा सदैव सत्याच्या सारीपाटात रमलेला हा नेता दीनदुबळ्यांच्या सर्वांगीण उद्धाराकरिता बहुजन ओबीसींना गल्ली ते दिल्ली सत्ताधारी होऊन सामाजिक विकास रथाचे संचालक होण्याचे सामर्थ्य देण्यासाठी कायम प्रयत्नशील राहिला.
मंडल आयोगाची अंमलबजावणी असो की जातवार जनगणना, लोकनेते गोपीनाथराव मुंडे कधीच पॉलिटिकल करेक्टनेसच्या चौकटीमध्ये मर्यादित झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज गोपीनाथगड हे त्यांचं स्मारक हे शेतकरी, ऊसतोड कामगारांपासून ते सर्वस्तरीय वंचित पीडित लोकांचं ऊर्जास्थान बनलेलं आहे. दरवर्षी 12 डिसेंबर आणि 3 जून रोजी येथे उत्स्फूर्त लोटणारा जनसागर गोपीनाथ गडाचे स्थान महात्म्यच अधोरेखित करतो. आयुष्याच्या उत्तर काळात लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी आपली कन्या पंकजा यांना राजकीय वारसदार म्हणून पुढे आणलं. अनेकांना आश्चर्यकारक वाटलेलं, परंतु गेल्या 4 वर्षात अनेक अग्निपरीक्षांना यशस्वीरित्या तोंड देत कटकारस्थानांना आपल्या स्वच्छ राजकीय डावपेचांनी चारी मुंड्या चित करत पंकजाताईंनी मुंडे साहेबांच्या दूरदृष्टीचीच प्रचिती दिली आहे. अवघ्या 6-7 महिन्यात अतिशय आकर्षक असं गोपीनाथगड हे 18 एकर परिसरात भव्य दिव्य स्मृतीस्थळ निर्माण करून पंकजाताईंनी जगापुढे एक आदर्श उभा केला आहे. कुठल्याही पुत्राला जमले नसेल असे या एका कन्येने करून दाखवले आहे. गोपीनाथगड गड उर्जेचा, गड प्रेरणेचा आणि गड आशेचा अशा प्रकारचं ब्रीद घेऊन गोपीनाथगड डौलाने उभा आहे. या ठिकाणी मिळते अनेकांना जीवन जगण्याची प्रेरणा, उमेद आणि एक प्रकारची नाविन्यपूर्ण ऊर्जा. म्हणूनच गोपीनाथगड हे स्थान गोपीनाथराव मुंडे यांच्या सारखंच आज जनमानसामध्ये स्थान महात्म्य बनून राहिलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास MB न्यूजला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा. धन्यवाद.